फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेची निवडणूक अतिशय रंगतदार वळणावर आली आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते मंडळी आपापल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा घेताना दिसत आहेत. अमोल हरपळे आणि वंदना पुणेकर हे प्रभाग क्रमांक सहा मधून निवडणूक रिंगणामध्ये उतरलेत. त्यांच्या प्रचारानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जाहीर सभा घेऊन उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. यावेळी अमोल हरपळे यांनी आपल्या भाषणातून निवडून आल्यास नागरिकांच्या सर्व समस्या सोडवेल असं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर इतरही मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. पाहुयात अमोल हरपळे यांनी फुरसुंगी उरळी देवाच्या नागरिकांना नक्की काय आवाहन केलंय.
अनेक अफवा पसरवल्या जातील की या ठिकाणी अमुक पॅनलचा क्रॉस वोटिंगचा विषय आहे, अमुक पॅनल क्रॉस वोटिंगचा विषय आहे. पण माझ्या सर्व उमेदवारांसहित सर्व मतदारांना एकच विनंती आहे, आपण अफवांकडे लक्ष देऊ नका. आपण आपल्या पॅनलचं काम एकदम प्रामाणिकपणे करा, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. सर्वच्या सर्व घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबा आणि सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करा. समोरच्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांची चिन्ह सांगताना आता गल्लत होतीये. कुठल्याच उमेदवाराला त्यांचं उमेदवारी चिन्ह सांगताना अडचण होतीये. त्याचं कारण काय माहितीये का आपल्याला? त्याचं साधं आणि सोपं कारण आहे. आपले जे काही इथले प्रभारी आहेत, माननीय आमदार चेतनदादा तुपे पाटील आणि स्थानिक आपल्या पॅनलचे सर्व प्रमुख, मग त्याच्यामध्ये सुहास आबा खुटवड असतील, प्रवीण शेठ कामटे असतील, गणेश डोरे असतील, राहुलदादा चोरगडे असतील, संतोषजी पवार असतील, दिने बाप्पू हरपळे असतील, शंकरनाना हरपळे असतील, प्रकाश काका शेवाळे आहेत, त्याच्यानंतर प्रकाश नाना हरपळे आहेत, भाऊसाहेब कामटे आहेत. या सर्वांनी अतिशय नियोजनबद्ध काम केलं. अतिशय नियोजनबद्ध काम करताना समोरच्या पक्षाला उमेदवार तुल्यबळ मिळणार नाही याची काळजी घेतली आणि सर्वच्या सर्व उमेदवार तुल्यबळ या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती उभे केले. मी खरंच या सर्वांचा आभारी आहे की अतिशय कठीण काम त्यांनी अतिशय सोपं करून टाकलं. सर्वांना आम्हाला एवढं एकच विनंती आहे, सर्व मूलभूत प्रश्न सोडवायचे असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आपण सर्वांना उभं राहायला पाहिजे. अतिशय चांगले तोलामोलाचे उमेदवार अजितदादांच्या नेतृत्वाखाली माननीय आमदार चेतनदादा तुपे पाटील व स्थानिक लोकप्रतिनिधींनी दिले आहेत. प्रत्येक ठिकाणी आजच आपले उमेदवार सत्तर टक्क्याच्या वरती आहेत असा सर्वे आहे. आता उर्वरित तीन चार दिवसामध्ये उर्वरित तीन चार दिवसामध्ये आपल्या सर्वांना एकच काम करायचं आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपण कराल अशी आमच्या सर्व उमेदवारांच्या वतीनं आम्हाला अपेक्षा आहे. प्रत्येकाने फक्त पॅनल टू पॅनल काम करा. ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळाचं चिन्ह आहे त्या त्या ठिकाणी आपण मतदारांना मतदान करण्यास प्रवृत्त करा. अहो, इलेक्शन डोळ्यासमोर डोळ्यासमोर ठेवून येथील स्थानिक आमदार आणि त्यांच्या राज्यकर्त्यांनी राज्यकर्त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने कार्यकाम या नगर परिषदेच्या माध्यमातून केले. पहिल्यांदा प्रभाग रचना करताना चुकीच्या पद्धतीने केली गेली. त्याच त्याच्यानंतर पहिल्या वेळेस ज्यावेळेस प्रभाग रचना करण्यात आली त्या प्रभाग रचनेमध्ये असमतोल होता आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही सर्वांनी कलेक्टरांकडे अजितदादांच्या मार्फत ऑब्जेक्शन घेतले की दादा, या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने प्रभाग रचना केली आहे, गोपनीयतेचा भंग झाला. प्रसार माध्यमांना सुरुवातीलाच या प्रभाग रचनेच्या प्रती मिळाल्या. महाराष्ट्र टाइम्स असेल, लोकमत असेल, सकाळ असेल, या वृत्तपत्रांनी याची शंभर टक्के दखल घेतली आणि प्रभाग रचना पुन्हा एकदा नव्याने करावा लागली. त्याचप्रमाणे सर्व मतदारांचा गोळ केला, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाने त्याची दखल घेतली, याचाही मी आभार मानतो. सर्व मतदार याद्यांमध्ये गोंधळ घातला. आजही मतदार या प्रभागात राहतोय, नाव दुसऱ्या प्रभागात गेलंय. या सर्वाला जबाबदार येथील स्थानिक आमदार आणि इथले स्थानिक प्रशासन आहे आणि या सर्वांच्या विरोधात आपण एकजुटीने ताकदीने लढणार आहोत. त्यामुळे ज्या ज्या मतदारांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल त्या मतदारांपर्यंत आपण फक्त भले मतदार मतदारांना आपल्याला उमेदवारांचं नाव सांगता नाही आलं तरी चालेल.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.